विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान रामचंद्र महाराज कपिवर हनुमान की जय.
की जय.
श्री संत एकनाथ महाराज की जय. हरे श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. सद्गुरु रामचंद्राय नमः. तळी अंधार पडे गडद वरी प्रकाश आगाध हेमछाया ती शुद्ध गोंधळे नभ उजेड्या.
हो हो. ओम नमो जी अध्यावेद प्रतिपाद्या जय जय जी समसवेद्यात्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. भगवान प्रभू रामचंद्राची सुरस अवीट गोड पवित्र कथा पुण्य पावन पवित्र पिंपळगाव कोरका मुकामी बऱ्याच दिवसापासून रामायण आहे. मोठं भाग्याचं गाव आहे महाराज. अतिशय असणारं प्रेम या गावामध्ये आहे. चौथ्या अध्यायाची उर्वरित सेवा आमच्या हिशाला आलेली आहे. आणि या ठिकाणी महाराज जास्त बोलायला वेळ नाही. संयोजकाकडून सुद्धा सूचना आली, शहाण्याला सांगायची गरज पडू नको, कारण त्याला शहाणं म्हणतात. त्यानं म्हणत राहा ना आम्ही वेळ खावा, याला काय अर्थ राहीना. असू द्या, आपल्याला काही जास्त वेळ घ्यायचा नाही आणि घेतल्याशिवाय राहायचा नाही. बघू काय होते ते. मग मारुत्रा असणारे पर्वत उपडला आणि उपडून आकाश मार्गाने जाऊ लागले. जात असताना तळी अंधार प्रकाश माथा. महाराज वरती उजेड आहे, खाली अंधार आहे. अगोदर दिवाच्या खालीच अंधार होता आणि आता मात्र वरी अंधार झालाय, खाली उजेड आहे. हे होय कलियुग. कलियुगाची उफराटी हात. पहिलं कपडे आणाय नांदेडा नायगावा जावं लागत गेले आमच्या इकडे. आता साडी घ्या, काय काय लागते ते घ्या, घरात पुढे आले. आता असंच उलटच होणार आहे. चला
तळी अंधार प्रकाश माता नभीस वेग उडत जाता अयोध्येचा प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
हो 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 भरते महाराज अशा प्रकारचा पर्वत घेऊन मारुतराय जाऊ लागले. दहा कोस दहा योजन उंच होता आणि पाच योजन रुंद होता. मामान लांब म्हणलेला आताच्या.
उंची आणि रुंदी असते. अशा प्रकारे असणारा दहा चौक चाळीस, पावन चौक वीस असं ते असणार असणारा मारुत्र्याचे तेवढंच उंची आणि रुंदी होती आणि या पर्वताची तेवढीच आहे. आणि जात असताना अयोध्येचा परिसर लागला आणि महाराज राजऋषी भरताना मारुत्र्याकडे बघितलेला आहे. बोला.
आती विस्मित झाला मनी, निबिड दाटली असता रजनी, काय जात आहे गगनी, लक्षता चिन्ही लक्षणा.
हो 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 ना. महाराज भरताने विचार केला आणि विचार करून मनामध्ये विचार काय केला, रात्रीचा समय आहे, अर्धी रात्र झालेली आहे आणि आकाश मार्गाने कोण जात आहे. आमचाही गळा बसलाय मामा, हे पोत्या सांगून पोत्या सांगून असंच व्हायला, रोज रोज सांगलं की नाही. रात्री नरसीला शक्ती होती. आज दिवसभर पांढरवाडीला भगवान प्रभू रामचंद्राची रामनवमी, राम जन्म झाला. आजचा दिवस अतिशय भाग्याचा आहे आणि विशेष आपल्या गावामध्ये भगवान प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा प्रतिष्ठा झाली. अतिशय महत्व आहे महाराज. आजी भाग्याचा दिन उगवलेला आहे. मग एवढा भाग्याच्या दिवसामध्ये आम्हाला तुम्ही बोलू देईना आल्या, लवकर लवकर घ्या म्हणाल्या. आता बघू तुमचं माझं काय होते ते बोला.
इंद्र बैसला विमाने,
हो हो
सेवे अप्सरा घेऊने, क्रीडा करिताय गगने,
वा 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 हो.
लाज मानी असेना.
महाराज भरताने विचार केला, अनुमान प्रमाण आहे. होता काय इंद्र हो मामा, मयाकडे बघा इकडे. इंद्र नव्हता, अनुमान प्रमाण आहे. ज्ञान वळखील्यानं ज्ञान होते आणि वळखीना गेल्यावर महाराज काही कळणार. उदाहरण सांगतो दोन मिनिटामध्ये, वेळ खाईच ना, आम्हाला रोजच सांगून पाठ आहे, वेळेत सोडता. एक एस टी आहे, एस टी मध्ये दोन माणसं चढले, एकानं दस्ती टाकले आणि एक दंडेली करून मध्ये गेला. मध्ये गेल्यावर दस्ती टाकले ते आपला सत्ता गाजून आलं, मई जागा होय मई जागा होय. आणि दंडेली केलेलं जाडजूड होतं कोर काफी बळगावाकडलं, इकडे जमीन चांगली आहे मला.
लई माणसं श्रीमंत हो, काय वर्णन करावं, काय घर आहात. नांदेडात आल्यासारखं वाटायला आम्हाला इथं आलं की एवढा परिसर चांगला, तरी वाचक सूचकाला दोनशेच्या वरील रुपया बी नाही. का होत असं ना असं चांगल्याला देव तरी देऊच वाटतं. अरे जाऊ द्या, देईल ते देईल, सांगायला तर भेटाले. अशा प्रकारे असणार महाराज त्या ठिकाणी भरतानी हनुमान प्रमाण लावा लावला, दोघेही एसटी मध्ये चढले. अंधार होता सोयरो, आणि अंधार झाला, अंधारामध्ये कळालं नाही पाटील. गळ्याचा एकानं गळा धरला, ताकददार होतं मामा दरेगाव दर्यापूरच्या मामासारखं. आणि महाराज तेवढ्यामध्ये खटकुन्या लाईट लागला. लाईट लागल्यावर बघितलं तर दाजी तुम्हीच व्हा काय म्हणाले. दोघेही सख्यच मेवणे निघाले. कळालं त्याला, ज्ञान झालं. भरताला कळालं नाही. इंद्र बैसला इमानी, इंद्र होय असं वाटलं. संग अप्सरा घेतल्यात, याला लाज वाटाव की नाही. अयोध्येचा परिसर होय साधू संताच्या जागी असं करायचं असते काय, म्हणून भरताच्या मनात विचार आला. आता भरत काय बोल करते ते पुढे बघू चला.
अंगत्राणे वाट सुटला, तेने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र उमटला, तो ऐकिला भरताने.
हो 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 भरताने महाराज मारुतराचा वेग किती होता तुम्हाला माहित आहे. मनोजवम मारुतुल्य वेगम, मनासारखा वेग होता. मन आपलं पंढरपूरला गेलं, काशीला गेलं, आळंदीला गेलं आणि कोरका पिंपळगावात एका सेकंदात आलं. एवढा वेग होता. एवढा वेग असून काळनेमी राक्षस तिसऱ्या अध्यायात याच्या आधी गेलता पुढे. बघा त्याचा किती वेग असेल. सांगण्याचं तात्पर्य असं असते, वंगळ्याला उतलई असते, पिकाला माणूस खत घालते बरी तणकटच वाढते. आमच्या गावाकडे कुरडूच आहे आकड, इकडे बघाय भेटणार. कुरडू म्हणल्यावर तुम्हाला ओळखू येते की नाही माया मनाला. अशा प्रकारे असणार त्या ठिकाणी ते आपोआप होते आणि याला वेळ लागते. आता इंद्र समजीला बाया घेऊन चला, याला लाज म्हणाला आहे की नाही असं म्हणू लागलेलं आहे. बोला
मने केवढा हा उतत वादे लावणे अद्भुत, अप्सरासह विमानात
हो, वा वा वा.
सैरा विचरत आकाशी.
अशा प्रकारे असणारा इंद्र आहे. संघ अप्सरा घेतला, बाया घेतलेला आहे, गायन लावलेला आहे आणि आनंद सोहळा उपभोगतो आहे. राजा इंद्र आहे. राजाला काही बी करता येते महाराज. राजा झाला म्हणून काही वागायचं राहीना.
परी पैसे विचित्र राहतात. लई मोठे पैसे जवळ आले की नाही बुद्धीत पालट पाडतात. धनही नाही कामाचं नाही, गरिबीच कामाची आहे. आमच्या इकडे काहीच काम नाही. सटीपासून आम्ही दोघं मोकळेच. हा सट कवा झाले कवापासून हिंडाल्या बापू आणि गावाकड कवा कवा जाण्याचा योग याला पाय वाजू द्यायचा म्हणून आलेत म्हणाला चला.
स्वय घेऊन वारांगणा
हो हो,
विमान हिंडवी गगना उल्लंघोने साधू सजना करे अट्टन हनुमंत.
वा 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 वा. अशा प्रकारे असणारा हा इंद्र आहे आणि आकाश मार्गाने जातो आहे. मग याला शिक्षा लावणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे. आम्ही सूर्यवंशात जन्माला आल्या, वाईटाला शिक्षा देणार आणि चांगल्याचं रक्षण करणार. आताही पोलीस स्टेशनमध्ये लिहून आहे, तुम्हाला माहित नसेल, मी पोलीस पाटलाचा दोस्त हो, कवा कवा संघ गेला. खल निर्धनाय सदरक्षण आहे म्हणून लिहून आहे कुठं पोलीस स्टेशनमध्ये. परी तसं आहे काय? खल म्हणजे वाईट, वाईटाचं निर्दळन करावं, सत म्हणजे चांगल्याचं रक्षण करावं. परी महाराज वाईटालाच आदर धरतात, चांगल्या माणसाला सजा हाय म्हणाला.
जो श्री जवळ निरत झाला मध्य प्राण शनी मातला जो धन लोभे भुलला त्याचा गेला विवेक.
त्याचा महाराज या ओळीमध्ये आजा तीन माणसाचा उल्लेख आला. एक स्त्रीमध्ये उन्मत्त झालाय, बायाच्या नादी लागलाय, आणि दुसरा असणारा मद्य म्हणजे दारू पिऊ लागला, आणि तिसरा धनलोभी आहे. पैसा पैसा पैसा. महाराज किती किती पैसा बांधाव. एक मजला बांधला की गजाळ्यावरीच सोडाले, दोन बांधले की तिसऱ्यालाही वरीच सोडाले. आता अशा किती आहे म्हणालो. मग अशा प्रकारे असणार या तिघाचा उल्लेख आलाय. यायच्या काय दोन तीन दोन तीन वय आहेत, काय होते ते बघू चला.
वेशागमने जे रता
हो हो,
दे सर्वदा ती उन्मता नाटवे स्वार्थ परमार्थ
वा वा, बरा.
स्वेच्छा विरत तर खर जैसा.
महाराज वेशीच्या नादी लागला मामा. तुमच्या युट्यूबचा आमचा एवढा एवढा फायदा झाला.
महाराज, हे रामायणाचा स्वर ह्या युट्यूबचं नाव आहे पाटील. आणि याच्यामुळं आम्हाला हिंगोलीच्या माणसाचा फोन आला. आसर्जनला हे सोयरा होता आणि कुठे तर आई केली तर आम्हाला ओळख नाही पाळख नाही. मला महाराज महाराज म्हणाले फोनवर. मी म्हणलो मी महाराज ना हो, साधारण माणूस आहो, काय गोड बोलता हो? म्हणलं हे गोड बोलणं हो का, इकडलं तिकडलं बाता हलतो उगं. तरी बाताच माणसाच्या ध्यानात राहतात. रामायणाला लोक सुधारलं नाही, तमाशाने बिघडलं नाही. किती सुधारायचा प्रयत्न करा, माणसं सुधरत नाहीत. मग लई का जीव तोडाव म्हणालो. मग अशा प्रकारे असणारा आम्हाला आजची तिथे शक्ती आहे. तरी आम्ही येणं होईना गड्या म्हणल्या, जवळजवळ आम्हाला इथं महाराजाच्या गावाला एक झाली आणि एवढी करून पहाटेचं भजन काळ्याला आहे. एक माणूस म्हणला मला एवढं का करायला म्हणलं, आता काय सांगावं त्याला, आता काय नाही बापू नाद लागल्या म्हणून हे झाल्या म्हणलो चला
करणे मर्यादा
दिवसा
दिवसा देखता जनपदा वेशाद्वारे वित्रे सदा नसरे कदा माघार.
हो हो वा वा. महाराज, त्या वेश्येच्या नादी लागला की नाही मामा, त्या माणसाला गाढवाचं उदाहरण दिले. वाईट होय हो ते काम, वेश्याच्या नादी लागणं. नागशे नागिन बुरी म्हणले. आता नाग गरीब म्हणाव, नागिन लई चावते आणि चावल्यानं माणूस वाचच ना. मग त्या नागापेक्षा नागिन बुरी आणि नागिन से नारी बुरी म्हटलेलं आहे. बघा, एकदा काय ते लागला की नाही नाद, घरावर खापर राहिना, संसारात दस राहिना. बघा जे जे कोणाच्या कोणाच्या ध्यानात आहे ते हे ठेसणं कोणा कोणाला लागू पडतात. मग हे दुकान कसं आहे, जनरल असणार ते आयत्या कपड्याचं मला येईना, ते बोलायला नाही अवघड राहते, त्याला काहीतरी म्हणतात रेडीमेड.
रेडीमेड.
बघा हसलं राहते, माझ्या ध्यानात येईना, आयते कपडे पहिले म्हणत गेले, ते कोणाला तरी लागू पडते. त्या माणसाला गाढवाचं उदाहरण दिले. गाढव असणार फाईट वा वाईट वागते. उग सांगू वाटणं आलंय माता भगिनी. आता चला
लाता हनता उरावर प्रीती धावे समुख करे पदाभिघात मुखावरी आवडी करी झेलीत.
हो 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 बरा आवडी करी. महाराज, तो गाढव असणारा गाढवाच्या रूपात असणारा माणूस. एकदा मी नांदेडला गेलो, लई बाऱ्या काही जायना मला कळना. नांदेडला गेलो, ऑटोमध्ये बसलो. आजा बसल्यावर माझ्याजवळ एक माणूस बसलाय आणि कडेला एक बाई होती. त्यानं काय केलं की काय नाही की मला काहीच माहित नाही. मी कडेला व चोपून बसलो असं. ते बाई उतरल्याबरोबर महाराज त्याची गच्ची धरली, उच इतक्या उचटाचं चप्पल होतं, खन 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 मारू लागली. मला किव आली, माय मारू नको, हे का मारायस म्हणले. आजा तू बाजूला होय म्हणली मला. झालं बाप बाजूला, काय कराय नांदेड होय, बोलल्याने मार आहे, गप बसल्याने मार आहे नांदेडात. उगन हो मा एक म्हणीत गेले मोबाईल मध्ये माणूस. मग या प्रकारे असणार मारू लागल्यानं मला म्हणला, अरे तू बाजूला होय म्हणलं इथून. या बाईचा मार लागाया लई नशीब पाहिजे म्हणलं. मर बाप मला काय करायचं आहे म्हणून मी निघून गेलो. चला.
कैसा पुरुष कामाचारी सुखची मानू निरंतरी पावलं न जाऊ दे दुरी हृदयावरी झेलिता.
हो हो. महाराज त्याच प्रकारे पुरुष असणारा कामाचारी झाला. कामाचारांना भयम ना लज्जा म्हणतात. कामाचारी माणसाला भीती वाटत नाही आणि लाज तर मुळातच राहत नाही. चला.
मन जन्मांतरीची फळाली भागे इथे पाच कमळ हृदय लागे देवी दंडले अभागे वृत्ता वैरागे कष्टती.
हो हो हो. महाराज सात जन्माचं पुण्य पाहिजे म्हणू लागलं. भाग्यानं मला मार भेटायला बापू, अशा प्रकारचं ते माणूस.
स्त्री कामयाचे आयशिरेते ऐके मत प्याते स्थिते वेतून बल पदरती संपत्ती सोय होती जगनिंद्या.
वा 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 हा. बघा आता हे दारू पिणारा आला, वेशागमनी संपला. आता दारू किती वाईट आहे. दारू उदारी कोणी देईना, नगदी गिरायक होते. साखरपत्ती कपडे सुद्धा उधारी भेटतात, दारू नगदी द्यावा लागते. महाराज दारू पिणाऱ्यापाशी फारसा पैसाही राहिना, कारण माऊली मला शंभर द्या हो पन्नास द्या, मला कोणी कोणी मागतात. अरे मलाच देईना आले, तुला कुठले देऊ मी म्हणतो त्याला. मग इकडे जर वाढ झाला तर तिकडे द्यायला जमते. महाराज वाढायला तयारच नाही, भाव चारच हजार सोयाबीनचा. मोदी साहेबांना वाढवावी, वनवे निवडून आले, काय गरज आहे वाढवायची? आमच्या इकडे एक हजार मताला आम्ही घेतल्या, रस्ते इकडे नंबर एक दिसाले. हे लोक पैसे घेणार, त्याच्या घरीच पैसे आता आडात असल्यावर पवऱ्यात येते, आडच कोरडं आहे, पवऱ्यात काय येणार आहे मामा? मग अशा प्रकारे असणारा दारू पिणारा माणूस त्या ठिकाणी असणारा अतिशय वाईट असतो. त्याचं काय होते ते पुढे बघू. चला.
जेणे व्ययिक भोग जोडे सकाम कर्मा स्वजा तुडे निष्काम तरी डोळ्या पुढे तिष्ठे रोकडे मोक्ष सुख.
हो महाराज, त्या माणसाला काय मोक्ष मिळेल म्हणालो. दारू पिणारा माणूस आमच्या गावात आहे. महाराज, एकाशी काय झालं, मी पाराकडे उगाच गेलो देवाच्या पाया पडा म्हणून, तर पाराच्या जवळ नाली आहे, त्या नालीमध्ये ते माणूस पडले. मी पोरायला म्हणलो, पोरो याच्या घरी जाऊन सांगा रे. आणि बाई तरी पुण्य अंग अर्ध भरून गेलंय, चट खराब अंग झाले, उठलंय. त्याची बायको लहान लेकरू होतं घेऊन आली कडवर आणि त्या नवऱ्याला घेऊन जावा या उद्देशानं अवतार बघू लागली. मामा, त्याचा अर्ध अंग भरलं होतं. मला बघू वाटणार गेलं, मी पुढे गेलो तर ते असं करायलंय, बायकोकडे बघालय आणि म्हणाले, काय म्हणाले बायको, राजा तुम्हाला कुठेतरी बघल्याने वाटालय म्हणाले. आता बघा हो, याची बायको याला ओळखू आले काय, दारू मध्ये म्हणाले हो गुंग झालंय आणि तुम्हाला कुठेतरी बघल्यासारखं वाटाले म्हणाले, कसं होईल म्हणालो चला.
वेचोनिया ऐसे धना
वा.
करता ते मध्य.